आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. प्रमुख सणांपैकी दिवाळी हा सर्वत्र साजरा होणारा सण. दिवाळी म्हणजे दीप उत्सव, दिव्यांना प्रज्वलित करून अंधार दूर केला जातो आणि याच निमित्तानं आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाशभाऊ आणि पायलताई यांनी जामखेड शहर आणि नगर परिषद हद्दीमधील गावांमध्ये पाहणी करून ज्या ठिकाणी गरज आहे आणि नागरिकांच्या मागणीवरून हजारो एल ई डी लाईट्स बसवले आहेत. त्यामुळे या ठिकाणचा अंधार दूर झालाय. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. तसेच आणखी लाईट्स बसवण्याचं काम सुरू आहे. ज्या ठिकाणी गरज आहे तेथील नागरिकांनी संपर्क करावा असं आवाहन आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश बाफना यांनी नागरिकांना केलंय. नगर परिषद क्षेत्रामधील अनेक ठिकाणी पाहणी केली असता अनेक समस्या जाणवल्या आहेत. तसेच पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते, पूल वाहून गेले आहेत. रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले आहेत. मात्र प्रशासनाकडनं कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आम्ही अनेक ठिकाणी मुरूम टाकला, तसेच पूल दुरुस्तीचं काम केलं आहे. दरम्यान आता पुढच्या काही दिवसांवरती दिवाळी आली आहे. अनेक ठिकाणी अंधार जाणवतोय. दिवाळी सण साजरा करताना या अंधारामुळे नागरिकांची निराशा होते आणि त्यामुळे आम्ही आमच्या आदर्श फाउंडेशनच्या माध्यमामधनं वाडी वस्ती आणि शहरामधील अनेक ठिकाणी एल ई डी लाईट्स बसवले आहेत. त्यामुळे नक्कीच दिवाळी सण नागरिकांचा हा प्रकाशमय करण्याचं काम करता आलंय, असे आकाश बाफना यांनी म्हटलंय.
नमस्कार. जामखेड शहर व जामखेड लगत जे सर्व नगर परिषद हद्दीतील आपले सात गाव आहेत, या सर्व ठिकाणी मी जेव्हा भेटीसाठी गेलो होतो तर मला काही महत्त्वाच्या अशा समस्या जाणवल्या का बऱ्याच ठिकाणी संध्याकाळच्या वेळी आपण जेव्हा एखाद्या गावामध्ये जातो किंवा एखाद्या प्रभागामध्ये जातो, एखाद्या एरियामध्ये जातो, तर त्या त्या ठिकाणी बहुतांश भागामध्ये एक अंधार पसरलेला आहे. तर मी जामखेडमध्ये जेव्हा फिरत असताना ह्या ज्या समस्या मला जाणवल्या, तर ह्या समस्याचं आपण कुठंतरी निवारण केलं पाहिजे. खरं तर हे संपूर्ण काम प्रशासकीय आहे, प्रशासनाने ते हातात घेतलं पाहिजे, परंतु नाईलाजाने ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यानंतर एक मोठा आपण जसं म्हणतो का दिवाळी, दिवाळी म्हणजे हा आपल्या दैनंदिन आयुष्यातील सर्वात मोठा सण हा आपण साजरा करतो आणि हा सण साजरा करण्यासाठी एक सर्व ठिकाणी एक ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा म्हणजे आपण जेव्हा संध्याकाळच्या वेळी बाहेर पडतो तेव्हा आपला जामखेड शहरामध्ये असेल, सात वाड्यांमध्ये असेल, मोठ्या प्रमाणात महिला वर्ग बाहेर पडतो आणि हा महिला वर्ग जेव्हा बाहेर पडतो तर त्यावेळी त्यांना अंधार तिथे दिसतो आणि त्यामुळे एक आपली थोडी निराशा या सणामध्ये होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण दिवाळी दिवाळीच्या वेळी आपण घराच्या बाहेर अंगणामध्ये मोठे मोठे आकाशकंदील लावतो, आपण उजेड करतो आणि अशा वेळी जर अंधार राहिला तर त्या सणाला आपल्याला एक उत्साह येत नाही. तर त्यामुळेच मी आम्ही आमच्या आदर्श फाउंडेशनतर्फे, आमच्या सर्व मित्र परिवारांतर्फे मी सर्वांना जामखेडमध्ये आणि सर्वच सात गावांमध्ये मी आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला एल ई डीची आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी आमची संपूर्ण टीम, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन ते एल ई डी बसवण्याचं काम सुरू आहे. तरी आपणास जर कुठे एल ई डी किंवा बाकी काही गोष्टीची समस्या असेल तर आपण नक्कीच जरूर कळवावे, हे मी अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आतापर्यंत किती ठिकाणी एल ई डी बसवण्यात आलेले आहे आणि मागणी किती होत आहे?
आतापर्यंत आतापर्यंत जामखेडमध्ये जवळपास आम्ही सत्तर ते ऐंशी ठिकाणी एल ई डी बसवलेले आहेत. त्यामध्ये अहिल्या वस्ती असेल, मेत्रे वस्ती असेल, काटकर वस्ती, पोकळे वस्ती, तसंच बऱ्याच ठिकाणी झोपडपट्टीवर चालू आहे, चुंबळी गावामध्ये, जमदरवाडीमध्ये, अशा सर्व ठिकाणी चालू आहे. आणि इतरही आम्ही सर्व ठिकाणी येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न करतो. आणि जरी कुठं राहिलं तर आम्ही आपण सगळ्यांनी आम्हाला संपर्क करावा. आमचा मानस आहे का जामखेड शहरामध्ये आम्हाला सातशे ते आठशे एल ई डी बसवायचे आहेत, तरी सर्व प्रशासनाने, नगर परिषदने व सर्व आपल्या समाजसेवक व जे जबाबदार समाजातील व्यक्ती आहे अशांनी आम्हाला सहकार्य करावे हे मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.